नमस्कार, अंजली आपल्यासाठी घेऊन येत आहे पारध बुद्रुकमधील कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या उत्साहाची बातमी. भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे ग्रामपंचायत कार्यालय आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन मोठ्या आनंदात साजरा झाला. या खास प्रसंगी माजी सभापती मनीष श्रीवास्तव, ग्रामविकास अधिकारी संजय पुरी, ग्रामपंचायत सरपंच सौ शारदाबाई काकफळे, उपसरपंच शेखर श्रीवास्तव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर D9 न्यूजच्या प्रतिनिधींनी माजी सभापती मनीष श्रीवास्तव आणि ग्रामविकास अधिकारी संजय पुरी यांच्याशी खास बातचीत केली. या संवादात बोलताना माजी सभापती मनीष श्रीवास्तव यांनी गावातील सिंचन विहिरी आणि नवीन घरकुल योजनेबद्दल महत्त्वाची माहिती दिली. माजी सभापती श्रीवास्तव यांनी गावकऱ्यांशी थेट संवाद साधताना स्पष्टपणे सांगितले की सिंचन विहिरी असोत किंवा नवीन घरकुल योजना, कोणत्याही कामासाठी ग्रामपंचायतीच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला चुकूनही पैसे देऊ नका. ज्या इच्छुक नागरिकांना या योजनांचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी आपले अर्ज थेट ग्रामपंचायतीमध्ये जमा करावेत. आम्ही नक्कीच तुमच्या कामांना पुढे घेऊन जाऊ. त्यांच्या या स्पष्ट बोलण्यामुळे गावकऱ्यांमध्ये एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला आहे. यावेळी ग्रामविकास अधिकारी संजय पुरी यांनी सिंचन विहिरींच्या अर्जांबद्दल माहिती देताना शेतकऱ्यांना खास आवाहन केले. ते म्हणाले, ज्या माझ्या शेतकरी बांधवांना सिंचन विहिरीची गरज आहे, त्यांनी आपले अर्ज लवकरात लवकर ग्रामपंचायतीत जमा करावेत. त्याचबरोबर नवीन घरकुल योजनेबद्दल माहिती देताना ते म्हणाले, ज्या लाभार्थ्यांना नवीन घरकुलासाठी अर्ज करायचा आहे, त्यांनी येत्या मे 15पर्यंत मोबाईल ॲपच्या माध्यमातून स्वतःच सेल्फ सर्व्हे करावा. माजी सभापती मनीष श्रीवास्तव आणि ग्रामविकास अधिकारी संजय पुरी यांच्या या आवाहनामुळे पारध बुद्रुक गावातील विकास कामांना नक्कीच नवी गती मिळेल यात शंका नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी देखील या सूचनांचे पालन करून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. ब्रेकिंग न्यूज आणि अपडेट्ससाठी D9 news बघत रहा. धन्यवाद.
साहेब, जे आता विहिरीची प्रस्ताव सुरू आहे आणि जे आता नवीन घरकुलासाठी जे सेल्फ सर्व्हिस आहे, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
महाराष्ट्र दिनानिमित्त मी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांनी प्रस्ताव ग्रामपंचायतकडं परिपूर्ण प्रस्ताव सादर करावे. आपल्या गावाच्या लोकसंख्येच्या मानाप्रमाणे 250 ते 300 विहिरी आपल्या गावाला किंवा पात्र शेतकऱ्यांना भेटले पाहिजे, हाच ग्रामपंचायतचा मानस आहे. आणि त्या रोजगार हमी योजनेअंतर्गत प्रत्येक विहिरीला शासनामार्फत 3,90,000 रुपये अनुदान मिळतं. त्या विहिरीच्या कामाच्या प्रगतीनुसार ते अनुदान लाभार्थ्यांना भेटणार आहे. तरी मी असं आवाहन करतो की जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांनी जेवढ्या लवकर ग्रामपंचायतला प्रस्ताव सादर करता येईल तेवढ्या लवकर सादर करावेत, असं मी आवाहन करतो.
त्याची काही शेवटची तारीख
नाही, रोजगार हमी योजना ही निरंतर चालणारी योजना आहे. कायद्यात रूपांतर झालेलं आहे त्या योजनेचं, त्याच्यामुळं त्याला असं मर्यादा नाही आहे, टाईम लिमिट नाही आहे त्या योजनेसाठी. परंतु जेवढ्या लवकर लाभार्थ्यांना सादर करता येतील प्रस्ताव तेवढ्या लवकर सादर करावा.
घरकुलाची सेल्फ काही शेवट तारीख वगैरे?
घरकुलाच्या संदर्भातही आपल्याकडं 2018च्या सर्वेनुसार 67 लोकांची रिजेक्टेड यादी आलेली आहे. तो सर्वे ग्रामपंचायतच्या वतीनं म्हणजे ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं करण्यात येईल, पण ज्या लाभार्थींचे नावं याच्यात नाही आहे त्यांनी स्वतः सेल्फ सर्वे करायचा आहे. त्याच्यासाठी शासनामार्फत लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्या लिंकद्वारे लाभार्थ्यांना स्वतः तो सर्वे 15 मेच्या आत करायचा आहे. 15 मेच्या नंतर ती लिंक बंद पडणार आहे.
म्हणजे ते ऍप वगैरे आहे का?
हो, ॲप आहे त्याचं.
ऍप घेऊन सेल्फ सर्वे करायचं.
त्या ॲपमध्ये सेल्फ सर्वे करायचा आहे. म्हणजे लाभार्थ्याला, थोडक्यात लाभार्थ्याला कोणाकडं ग्रामपंचायतीकडे म्हणा किंवा इतर खाजगी कर्मचाऱ्यांकडे म्हणा जायची गरज नाही आहे. त्यांना तो स्वतः सर्वे करून घ्यायचा आहे अँड्रॉइड मोबाईलमधून.
त्याची मुदत 15 मे पर्यंत.
15 मे पर्यंत आहे. 15 मेच्या नंतर ती लिंक बंद होईल. ऑलरेडी शासनानं त्या योजनेसाठी मुदत वाढवून दिलेली आहे. 15 मेच्या नंतर ती लिंक बंद होणार आहे.
गावात काही रस्ते समस्या काही वगैरे कोणती कामं सुरू आहेत तुमची?
ग्रामपंचायतच्या वतीनं आता सध्या कंपाऊंड वॉलचं काम पूर्णत्वावर आहे. पाणी पुरवठा विहिरीवर सूचरूमचं कामही पूर्णत्वावर आहे. त्याच्यानंतर रामनगर जे आहे तिथं एक जलकुंभाचं काम चालू आहे. खुल्या सभागृहाचं काम चालू आहे. महिला सभागृहाचं कामही टेंडर प्रक्रिया त्याची पूर्ण झालेली आहे, ते लवकरच सुरू होईल. शाळेचं कंपाऊंड वॉलच्या संदर्भातही ते काम पूर्णत्वावर आहे. शाळेच्या 2 खोल्या सुद्धा सुरू करायच्या आहेत तिथं. आणि अजूनही बरेच कामं प्रस्तावित आहेत, ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते प्रस्ताव आपण शासनाला सादर करणार आहोत.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध विकास कामे सुरू आहे, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
पारध ग्रामपंचायतच्या वतीनं अनेक विकासाचे कामं सध्या प्रगतीपथावर आहे. काही कामं मंजुरी झालेले आहेत आणि ते काम सुरू होणार आहे, त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की पारधला पद्मावतीच्या दगडीच्या विहिरीतून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था <clears throat> चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्यासाठी त्या ठिकाणी एक्सप्रेस फीडरवरून 24 तास वीज त्या विहिरीला मिळावी या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतने 15 वित्त आयोगामध्ये तरतूद केली आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी 63ची डीपी आता बसवल्या जाणार आहे.
म्हणजे तिथून आपल्याला लाईनीचा व्यवस्थित पुरवठा होईल आणि पिण्याच्या पाण्याची पूर्ण गावासाठी व्यवस्था करण्यात येईल. हे जे नवीन जलकुंभ आहे, हे पण आम्ही म्हणजे तात्काळ आम्हाला हस्तांतरित करावं म्हणून आम्ही या योजनेचे ठेकेदार नंदनी कन्स्ट्रक्शनचे मुकेश पांडे यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की तुमचं जे काम अपूर्ण असेल ते पूर्ण करून घ्या आणि तात्काळ आम्हाला जलकुंभ हस्तांतरित करा, म्हणजे या जलकुंभातून आम्हाला पाणी पुरवठा करता येईल. गावाला एक दिवस आड पाणी देण्याचा मानस आहे. उन्हाळ्यामध्ये जर आम्ही त्यात यशस्वी झालो तर खऱ्या अर्थानं या गावामध्ये पाण्याची अडचण कायमस्वरूपी दूर होईल. त्याचबरोबर आता रामनगर चौरी या ठिकाणी एक सभागृहाचं काम चालू आहे. त्या ठिकाणी जलकुंभाचं काम पूर्णत्वास आलेलं आहे, ते तात्काळ सुरू करण्यात येईल. या ठिकाणी बारोचं काम प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर या पूर्ण पारध गावाच्या विकासाचा एक आराखडा आम्ही तयार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये 25 वर्षाचं पुढचं धोरण डोळ्यासमोर ठेवून त्या पद्धतीनं विकासात्मक योजना या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. खरं म्हणजे गावाला प्रगतीच्या दिशेने नेणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत प्रयत्न करायला लागलेली आहे. सरपंच शारदाताई काकफळे आणि उपसरपंच शेखरभैया श्रीवास्तव व सर्व ग्रामपंचायतचे सदस्य समी भैया असतील, दिनेश सुरडकर असेल, त्याच्यानंतर परमेश्वर अल्लाट, त्याबरोबर शकील भाई, ही सर्व जी मंडळी, सुनील भाऊ डोईफोडे, बालनाना आहे, त्याच्यानंतर गणेश लोखंडे, जगन पाटील आहेत. आम्हाला पूर्ण ताकदीनिशी काम करताना जिथं जिथं अडचण येते तिथं तिथं ही मंडळी धावून जाते. गावातील प्रत्येकाच्या अडी अडचणीमध्ये ही मंडळी उभी राहते आणि त्या माध्यमातून गावाच्या विकासात्मक दृष्टिकोनातून काम करायला लागलो. येणाऱ्या काळामध्ये या गावामध्ये जेही बेघर असतील त्यांना घरकुलाचा लाभ देण्यासाठी आम्ही आता पूर्ण ताकदीनिशी परत सर्वे सुरू केलेला आहे. जे लोक घरकुलापासून वंचित असतील त्यांच्यासाठी 15 मे पर्यंत सेल्फ ते योजना म्हणजे योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठीचा लिंक आणि ऍप येणार आहे, त्यांनी त्याच्यावर राहायचं. आता याच्यामध्ये असं आहे की सर्वे करत असताना जिओ टॅगिंग प्रमाणे येते, म्हणजे ज्याला घरकुल पाहिजे त्यांनी त्या जागेवर उभं राहायचं, तिथं त्याचं जिओ टॅगिंग होईल, ते घरकुल त्याला तिथेच मंजूर होईल. या गावामधून जास्तीत जास्त माझं तर असं म्हणणं आहे की 500, 1000 जितके लोक घरकुलाच्या साठी अर्ज करतील त्या सर्वांना मंजुरी देण्यासाठी ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. आम्ही पक्षपात किंवा आणखीन दुसरा कोणता विषय न करता कोणीही आलं जे त्याला ते देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. विहिरीच्या संदर्भात जे जे लोक प्रस्ताव दाखल करतील, ग्रामपंचायत ठराव घेऊन त्यांचा रीतसर प्रस्ताव पंचायत समितीला स्वतः सादर करल. आणि माझं आव्हान आहे आमच्या गावकरी बांधवांना की तुम्ही सिंचन विहिरीचे प्रस्ताव दाखल करत असताना आमच्या ग्रामपंचायतच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही, त्यासाठी पैसे लागत नाही. ही तुमच्या हक्काची योजना आहे, ती तुम्हाला मिळालीच पाहिजे. त्याच्यासाठी वाटेल ते करण्याची आमची ग्रामपंचायतची तयारी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रस्ताव दाखल करा आणि त्याचा लाभ घ्या. माझ्या गावामधल्या माझ्या शेतकरी बांधवांना जर मोठ्या प्रमाणात विहिरीचा लाभ मिळाला तर सर्वात जास्त आनंद आमच्या ग्रामपंचायतच्या या पूर्ण बॉडीला होईल आणि आम्हाला असं वाटेल की आम्ही खऱ्या अर्थानं सेवा करण्यामध्ये परिपूर्ण ठरायला लागलेलो आहे. त्या दृष्टिकोनातून मी नम्रपणे आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त अर्ज दाखल करा आणि ग्रामपंचायतच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही, हे सुद्धा खुलं आव्हान आपल्याला करतो. सर्व माझ्या या पंचक्रोशीतील माता भगिनी बांधवांना, शेतकरी बांधवांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ग्रामपंचायत पारध आपल्यासाठी कटिबद्ध आहे. आपण अर्ध्या रात्री जरी आवाज दिला तर आमच्या ग्रामपंचायतची संपूर्ण बॉडी ही तुमच्यासाठी त्या ठिकाणी उभी राहील, ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.